काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क.
रेडी सगळं? सर, राजा, म्हणजे ॲक्च्युली मागच्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे की तुम्ही पक्षांतर करणार आहात, वरिष्ठां किंवा SCBची चौकशी, तुमच्यावरती कार्यकर्त्यांचा दबाव आणि त्याच वेळेला जरी प्रसारमाध्यमांना मिटिंगमध्ये अलाउड झालं नसलं तर राजापूर लांजाच्या बैठकीमध्ये तुमच्यावरती देखील काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही याबाबतचा विचार गांभीर्याने केला पाहिजे किंवा दबाव टाकलेला आहे, त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय घडलंय काय आणि तुम्ही काय निर्णय घेणार आहात? म्हणजे काल तुम्ही अफवा म्हटलात, पण आजचा एकंदर तुमचा सूर कसा आहे?
गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी, तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेची मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
तर तुम्ही आता एक पराभवाचा उल्लेख केला, कारणीभूत ठरले काही लोक. सो साधारण कार्यकर्त्यांनी तुमचा होरा नेमका कशा पद्धतीनं आहे, म्हणजे नेमकं काय झालं, काय कार्यकर्त्यांचं पण म्हणणं काय?
पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत. आज नाव घेऊ इच्छित नाही तुमच्यासमोर, परंतु ते शोधणं गरजेचं आहे. आणि मी तिथं स्पष्ट सांगितलं की आज जो दुःखाचा डोंगर पक्षावरती आला, माझ्या कुटुंबावरती आला, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आला, ह्याला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. नाही शोधलं तर भविष्यातल्या कालखंडामध्ये अशी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे ती वेळ पुन्हा अन्य व्यक्तीवरती येऊ शकते. ती येऊ नये यासाठी योग्य ती निर्णय त्यांनी घेतला पाहिजे वरिष्ठ नेतृत्वाने, आणि त्यासाठी योग्य वेळी योग्य मी निर्णय घेईन असं आपल्याला सांगू इच्छितो.
आज महिना झाला निकाल लागून, तुम्ही जसं म्हणताय की कारणं शोधली पाहिजेत वरिष्ठांकडून तसं काही?
मी आपल्याला सांगितलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे आणि माझ्या मतदारसंघातली अनेक मंडळी तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत अशा तऱ्हेचे मला संकेत दिलेले आहेत.
या काही ज्या बातम्या आल्या त्यांचं.